नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे मस्त असा गरमागरम vadapav. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मी प्रियंका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सुरुवातीला आपण वड्यासाठी लागणारं जे बॅटर आहे ते तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 5 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे 2 चमचे इतकं तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ हे ऑप्शनल आहे, फक्त बेसन पीठ टाकलं तरीही चालेल. तर मी इथे 2 चमचे घेतलेलं आहे, त्याने छान कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे मी इथे टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथे चवीनुसार मीठ टाकून सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी करून आपण याचे पातळ असे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. आणि खूप जास्त पातळ इथे करायचं नाही आहे, मी ज्याप्रमाणे तुम्हाला दाखवत आहे त्यानुसारच अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं इथे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या वड्याला व्यवस्थित असं कोटिंग येईल. यानुसार आपण हे पातळ असं ठेवायचं आहे. आणि हे अशा प्रकारे मिक्स करत करत आपल्याला हे छान असं स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये कोणत्याही गुठळ्या राहणार नाहीत. असं स्मूथ असं हे बॅटर इथे आपल्याला बेसनाचं तयार करून घ्यायचं आहे. आणि एक 3 ते 4 मिनटं मी याला छान फेटून घेणार आहे, जेणेकरून आपले वडे जे आहेत ते छान खुसखुशीत होतील आणि छान कुरकुरीत होतील. त्यामुळे मस्त असं याला फेटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी मी कशी ठेवलेली आहे. आणि आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात एक 15 ते 20 मिनिटासाठी. आणि आता मी इथे घेतलेले आहेत अर्धा किलो बटाटे मी इथे बॉईल करून घेतलेले आहेत. कुकरमध्ये मी एक डबा ठेवून त्यामध्ये हे बटाटे फक्त ठेवलेले होते आणि कुकरमध्ये खाली पाणी टाकून हे बटाटे मी अशा प्रकारे बॉईल करून घेतलेले आहेत, जेणेकरून आपले बटाट्यांमध्ये खूप जास्त पाण्याचा प्रमाण राहणार नाही. त्यामुळे त्यानंतर अशा प्रकारे हे सर्व बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. थोडेसे तुकडे त्यामध्ये राहायला हवेत, त्यामुळे वडा खायला अतिशय छान लागतो. तर इथे सर्व बटाटे जे आहेत ते मॅश करून झालेले आहेत. आता आपण यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी हिरवी मिरची 6 ते 7 घेतलेल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या 5 ते 6, त्याचबरोबर अर्धा इंच अद्रक आणि अर्धा चमचा इथे मी जिरं टाकून याची छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि आता आपण याची भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यामध्ये मी टाकलेले आहे तेल 2 चमचे, त्याचबरोबर अर्धा चमचा मोहरी आणि इथे मी मोहरी छान तडतडून दिलेली आहे. त्यानंतर यामध्ये टाकलेले आहेत कढीपत्त्याची एक 7 ते 8 पाने, ती देखील छान तडतडली की त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे आपली जी मिरचीची पेस्ट होती, मिरचीचा जो ठेचा आहे तो यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तो परतल्यानंतर व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे हळद. तर मी इथे अर्धा चमचा इतकी हळद टाकलेली आहे. अर्धा ते पाऊण चमचा इतकी हळद मी इथे टाकलेली आहे. ती देखील व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. फ्राय झाल्यानंतर आपल्याला मॅश केलेले जे बटाटे आहेत ते यामध्ये टाकून ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हे सर्व बटाटे मी इथे गॅस कमी ठेवलेला आहे, जेणेकरून आपली मिरची जी आहे ती करपणार नाही. आता आपण हे सर्व बटाटे जे आहेत ते यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि मिक्स झाल्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एक 4 ते 5 मिनटं याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि ही बटाट्याची भाजी खूप टेस्टी होते. आणि त्याचबरोबर मी इथे टाकलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीर टाकून देखील पुन्हा एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपली इथे बटाट्याची जी भाजी आहे ती छान अशी तयार झालेली आहे. वड्यासाठी लागणारी ही बटाट्याची भाजी इथे तयार झालेली आहे. तुम्ही बटाट्यामध्ये पाणी टाकून जर बटाटे उकडले तर त्यामध्ये पाण्याचा जो ओलावा आहे तो खूप जास्त प्रमाणात राहतो आणि बटाट्याच्या भाजीला खूप जास्त पाणी सुटल्यासारखं होतं आणि त्यामुळे वडे जे आहेत ते व्यवस्थित होत नाहीत. तर त्यामुळे बटाटे जे आहेत ते तुम्ही कुकरमध्ये खाली पाणी टाकून त्यामध्ये डबा ठेवून किंवा पातेलं किंवा जे काही तुमचं भांडं असेल ते ठेवून त्यामध्ये बटाटे ठेवून उकडले तर बटाटे हे व्यवस्थित छान उकडले जातात. तर आता इथे मी बटाट्याची भाजी जी आहे ती थोडीशी थंड करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण याचे वडे करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे मी आत्ता जेवढे लागत आहे तेवढे वडे तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण याचे वडे तळून घेणार आहोत. तर त्या अगोदर मी इथे हे तुम्हाला बॅटर दाखवत आहे, त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर इतकं पातळ आपलं बॅटर असायला हवं. त्यानंतर मी यामध्ये टाकलेला आहे सोडा. तर अगदी चिमूटभर इतका मी सोडा इथे टाकलेला आहे, तो देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला सुरुवातीला इथे मी चटणी तयार करून घेणार आहे. त्यासाठी तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मी अगोदर मिरच्या तळून घेते आणि त्यानंतर यासाठी लागणारी चटणी देखील आपण बनवणार आहोत. तर मी इथे मिरच्यांना असे उभे काप देऊन घेतलेले आहेत आणि ते आता या तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत या सर्व मिरच्या. तर मिरची vadapav म्हटलं तर मिरची ही व्हायलाच हवी. अशा तळलेल्या मिरचीशिवाय vadapav ला मजा नाही. तर अशा प्रकारे मिरच्या ज्या आहेत त्या छान तळून घेतलेल्या आहेत. तर ह्या मिरच्या किंवा चटणी हे वडे तळल्यानंतर तुम्हाला करायचे असेल तरीही करू शकता, पण मी हे सर्व अगोदर करून घेणार आहे जेणेकरून आपल्याला वडे तळल्या तळल्या मस्त असे vadapav खाता येतील, छान अशी vadapav ची मजा घेता येईल. त्यामुळे मी हे सर्व अगोदर तळून घेणार आहे. तर इथे मिरच्या तळून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण बनवणार आहोत यासाठीची चटणी. त्यासाठी मी इथे बेसन अशा प्रकारे तेलामध्ये सोडत आहे जेणेकरून याचे छान असे आपल्याला बेसनाचे छोटे छोटे जे भजी असतात थोडक्यात, तर अशी भजी आपल्याला छान तयार होतील आणि त्यापासून आपण याची चटणी बनवणार आहोत. तर इथे मी अशा प्रकारे टाकून घेतलेलं आहे बेसनाचं जे पीठ होतं ते आपण यामध्ये तेलामध्ये छान गरम तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे आता व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. एक छान गोल्डन कलर येईपर्यंत याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे देखील अतिशय कुरकुरीत आणि छान लागते. तर अशा प्रकारे मी याला तळून घेतलेलं आहे आणि आता हे सर्व काढून घेऊयात. मी आता इथे गॅस बंद केलेला आहे. सुरुवातीला आपण चटणी तयार करून घ्यायची आहे. तर आता हे तळून घेतल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे घेतलेला आहे जो चुरा होता तळलेला बेसनाचा चुरा, त्याचबरोबर लाल मिरची पावडर, मीठ आणि लसणाच्या थोड्याशा पाकळ्या, 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या इथे टाकून मी याची छान पेस्ट म्हणा किंवा मिक्सरला थोडेसे फिरवून याची चटणी तयार करून घेतलेली आहे. आणि आता आपण वडे तळून घेऊयात. त्यासाठी इथे मी वडे जे आहेत ते अशा प्रकारे बेसनाच्या आपल्या पिठामध्ये मिश्रणामध्ये टाकून याला दोन्ही बाजूनी पलटी करून गरम तेलामध्ये मी अशा प्रकारे वडे सोडलेले आहेत. तेल चांगले तापल्यानंतरच वडे तेलामध्ये सोडले तर ते व्यवस्थित फ्राय होतात, कुरकुरीत होतात, त्यांना छान असे जे बेसनाचे कोटिंग असते ते व्यवस्थित येते. तर अशा प्रकारे मी वडे जे आहेत ते दोन दोन वडे करून जेवढे तेलामध्ये बसतील त्या प्रकारे तुम्ही वडे यामध्ये सोडून फ्राय करून घेऊ शकता. आणि वडे सोडताना एक वडा सोडल्यानंतर लगेच हात बाजूला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यावरती एक कोटिंग जे आहे ते एक सिंगल लेअर असं छान असं कोटिंग तुम्हाला दिसेल. आणि मीडियम गॅसवर मी आता हे वडे जे आहेत ते मस्त असे तळून घेणार आहे आणि छान असे गोल्डन कलर येईपर्यंत याला मी छान फ्राय करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे वडे जे आहेत ते काढून घेऊयात. आणि बघू शकता तुम्ही मस्त असा रंग आलेला आहे. अशाच प्रकारे मी इतर जे वडे आहेत ते देखील छान असे फ्राय करून घेते आणि फ्राय झाल्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूयात. तर बघू शकता मस्त असे इथे वडे जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि याचा क्रिस्पीनेस तुम्ही बघू शकता, छान असा कुरकुरीतपणा आपल्या वड्यांना आलेला आहे. आणि आता आपण vadapav सर्व करून घेऊयात. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे पाव, त्याला मधून दिलेला आहे, अशा प्रकारे कट दिला आहे. त्याचसोबतच मी इथे चिंचेची चटणी लावणार आहे एका बाजूने. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लावू शकता किंवा फक्त आपण जी चटणी तयार करून घेतली होती जी बेसनाच्या चुऱ्यापासून, तर ती तुम्ही लावू शकता. तर इथे मी चिंचेची चटणी आणि हिरवी चटणी लावत आहे. तर एका साईडला मी चिंचेची चटणी आणि दुसऱ्या बाजूला हिरवी चटणी लावलेली आहे. ती व्यवस्थित लावून घेतल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत आपली जी लाल चटणी आहे.
चुऱ्यापासून बनवलेली जी चटणी आहे ती मी इथे यावरती पसरवत आहे. आणि आता आपण यावर ठेवणार आहोत मस्त असा आपला कुरकुरीत असा वडा. तो वडा ठेवल्यानंतर सुद्धा आपण मस्त अशी यावर चटणी पुन्हा एकदा टाकून घेऊयात. आणि काय मस्त असा हा आपला vadapav दिसत आहे, अगदी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आणि आपल्या तळलेल्या मिरच्या तर वडापावसोबत पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर असा हा आपला मस्त असा vadapav कुरकुरीत खुसखुशीत असा छान असा गरमागरम vadapav इथे रेडी झालेला आहे. तर हा vadapav तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. मस्त अशी ही वडापावची रेसिपी, छान अशी टेस्टी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.